नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. पेंडगाव कुस्ती मैदान लवकरच सुरू होणार मित्रांनो. तर पेंडगाव कुस्ती मैदानचा एकदम चांगला दृश्य आपल्याला युट्यूब चॅनलवरती बघायला भेटतंय मित्रांनो. तर हा व्हिडिओला एन्जॉय करा. पेंडगाव कुस्ती मैदानचा आखाडा पूर्णपणे तयार आहे मित्रांनो. तर पेंडगाव कुस्ती मैदान यावर्षी जोरदार होणार आहे मित्रांनो. तर थोड्या वेळामध्ये पेंडगाव कुस्ती मैदानला सुरुवात होणार आहे. तर पहिल्यांदाच आपण पेंडगाव कुस्ती मैदानसाठी आलेले आहे मित्रांनो. तर कुस्ती मैदान एका तासानंतर सुरू होणार आहे. तर सर्व कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि पैलवान शौकीन पेंडगाव कुस्ती मैदानकडे येथे मित्रांनो. तर हा पेंडगाव कुस्ती मैदानचा एकदम चांगला नजारा दिसतोय मित्रांनो. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. पेंडगाव कुस्ती मैदानच्या सर्वात मोठी कुस्ती ऋतिक राजपूत धुळे विरुद्ध विजय वारा वाशिम यांच्यामध्ये होणार.